धुळे शहरातील वेगवेगळ्या भागात दुचाकी चोरीला गेलेल्या अनेक असल्याने सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांनी त्यांच्या पथकाला मोटरसायकल चोरी करणाऱ्या टोळीविषयी माहिती काढून कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. मालेगाव शहरातील रमजानपुरा भागातील वसीम येहा हा त्यांच्या टोळीच्या माध्यमातून धुळ्यात मोटरसायकल चोरी करत असल्याची माहिती ए एस पी रेड्डींच्या पथकाला प्राप्त झाली. या माहितीच्या आधारे पथक मालेगावला धडकण्यात आले. मालेगाव येथे जाऊन ए एस पी रेड्डींच्या पथकानं वसीम येडा उर्फ वसीम अहमद साजिद अहम अन्सारी वय चोवीस राहणार रमजानपुरा मिलन हॉटेलजवळ, अफसर अली अजगर अली वय अठ्ठावीस राहणार गोल्डन नगर गोसिया मस्जिदजवळ मालेगाव, शेख साजिद शेख अजीज राहणार जाफरनगर नूर मशीद मागे मालेगाव या तिघांना ताब्यात घेऊन अटक केली आहे. सदर टोळीतील तीन साथीदार मात्र फरार आहेत, त्यांचाही शोध सुरू आहे. एएसपींच्या पथकाच्या चौकशीत या टोळीनं दुचाकी चोरल्याची कबुली दिली आहे. तीन लाख वीस हजार रुपये किमतीच्या सात मोटरसायकली पोलिसांनी हस्तगत केल्यात. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी व त्यांच्या पथकातील P S I Dattatray Ujay, Chandrakant Joshi, A S I Kailas Patil, Kabir Shaikh, Sunil Pathrwat, Dharmendra Mohite, Avinash Wagh, Bapu Patil, Sagar That Shingare, Maqsood Pathan, Vivek Salunke, Somnath Chaure यांच्या पथकानं ही कारवाई केली असल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी यावेळी दिली आहे. धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.
ए एस पी धुळे शहर ऋषिकेश रेड्डी यांना अशी एक बातमी मिळाली होती की मालेगावमधील तीन आरोपी हे धुळे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर दुचाकी वाहन चोरत आहेत. त्यांची नावं अशी आहेत की वासिम यडा उर्फ वासिम अहमद, अफसर अली अजगर आणि शेख साजिद शेख अजीज. हे तिघही मालेगावचे राहणारे आहेत. यांच्यावर पूर्वीचे देखील वाहन चोरीचे गुन्हे आहेत. यांना तिघांना अटक केली असताना आपल्याला सात वाहनं याच्यामध्ये रिकव्हर झालेली आहेत आणि यांच्याकडनं अजून वाहनं देखील आज रिकव्हरी होते.